आपण आलो आहे या ठिकाणी उमाजी नाईक, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या इथं वास्तव्य होतं. कशा प्रकारे इथं वास्तव्य होतं, आपण इथे गुराखी आहेत त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
अजित पुजारी.
काय इथं कुठल्या ठिकाणावरती राहते ते?
इथं शंकरेश्वर मंदिर आहे, जुन्या काळातले. सप्तऋषींनी तपश्चर्या केलेली. त्या टायमिंगला मग दैत्यांचा नाश करायसाठी खंडोबाचा अवतार घेऊन ह्याला गेले शंकर जेजुरी पठारे. आणि इथं उमाजी नायकांची गुहा बी आहे.
कुठे गुहा दाखवा सगळं.
इथून 1-2 किलोमीटर अंतरावर आहे.
तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे ते ठिकाणी गुहा आहे. त्या गुहेमध्ये वास्तव्यात असलेले आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक होते. या ठिकाणी तुम्हाला काय सांगाल, आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचं काय काय वास्तव्य होतं, कशा प्रकारे इथं रहिवास होता काय?
तुमच्या इथं आता काय काय लोकांच्या चर्चा असतात किंवा लोकांच्यातनं काय काय बोललं जातं असं असं आहे म्हणून?
ह्या परिसरात आलो
नाही, एवढंच बोलणं फक्त. उमाजी नायकाचा आहे का ह्या बाजूनी वावर असायचा. त्यात आमच्यासारख्याला काही जास्त सांगता येणार नाही. एखादा ह्या तिथंच गेलतो, तिथनंच गाय आणली.
तुम्ही आता कुठल्या डोंगरावर गेलता? कुठल्या कुठल्या?
उमाजीचा.
ते उमाजीचं त्याला हा जो सरळ रस्ता जातो ना तो डायरेक्ट तिथं जातो.
मग त्याला उमाजीचा डोंगर म्हणतात का?
हा उमाजीचा डोंगर म्हणतो कुणी कुणी, ज्याच्या त्याच्या भाषेप्रमाणे वेगळी वेगळी नावं देतात.
पण पिढ्यान पिढ्या उमाजी.
ह्याला देवदाराच म्हणतात कंप्लीट देवदारा हिथून वरचं.
देवदारा.
आणि त्याला तो जो आता उमाजी नायकांची गुहा म्हणतात ना, त्याला आमच्याकडं साकोड्यात मानबाचा टपरा म्हणतात.
मानबाचा डपरा.
टपरा.
टपरा.
हां.
जय मल्हार. खर तर या महाराष्ट्राचा इतिहास कोणी आयऱ्या गैऱ्यानं लिहिला नाही की लोंग्या सुंग्यानं लिहिलेला नाही. या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय या सह्याद्रीच्या ढालीनं, या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय शिवबाच्या तलवारीनं आणि या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय उमाजी राजांच्या बलिदानानं. बंधू भगिनींनो, मित्रांनो, आज आम्ही ज्या ठिकाणावरून उमाजी राजांनी दंड ठोकले आणि इंग्रज सत्तेपुढं आव्हान केलं ते या पिंगोरी आणि साकुर्डीच्या डोंगराच्या मध्यभागी जो सुळका दिसतोय त्या सुळक्यावरती आम्ही सर्वजण राजे उमाजी नाईक प्रतिष्ठानचे पदाधिकारी आम्ही सर्वजण या ठिकाणी वडगाव निंबाळकर आणि राजुरीचे ग्रामस्थ आम्ही या ठिकाणी आलोय. याच ठिकाणावरून सगळे पत्रकार मित्र या ठिकाणी आहेत. याच ठिकाणाहून उमाजी राजे इंग्रजांच्याकडे पाहून त्या ठिकाणी पहारा देत होते आणि त्या ठिकाणून याच ठिकाणाहून टेहळणी देत होते. आणि म्हणून इतिहासामध्ये उमाजी राजांची बसण्याची जागा आणि उमाजी राजांचा टेहळणी बुरुज म्हणून हा बुरुज इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे. याच ठिकाणाहून इंग्रजांना आव्हान दिलं आणि साता समुद्राच्या पलीकडे इंग्रजांना हाकलून देण्याचं या ठिकाणी डाव आखून तो यशस्वी केला. येळकोट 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 येळकोट. महाराष्ट्रातील जर सर्वात भक्कम काय असेल तर ही सह्याद्री आहे. सह्याद्री महाराष्ट्राचं ढालीसारखं संरक्षण करत असते. आणि याच महाराष्ट्रामध्ये 1818ला जेव्हा इंग्रज आले तेव्हा या ठिकाणाहून खरं तर उमाजी राजांनी इंग्रजांना आव्हान केलं. ही जर आपण सह्याद्रीची उपरांग पाहिली तर याच सह्याद्रीच्या पूर्वरांगेवरती जेजुरीचा महाराष्ट्राचं कुलदैवत असणारा जेजुरीचा खंडोबा आहे. पुढं आलो पुढे आलो की त्या ठिकाणी आपल्याला या बाजूने इकडे जात असताना वज्रगड आहे. त्याच्या पुढे गेलो की पुरंदर किल्ला आपल्याला पलीकडे पाहायला मिळतो आणि पुरंदर किल्ल्याच्या पुढे आल्यानंतर आपल्याला सिंहगड आणि सिंहगडावरून तीच पर्वतरांग दिवे घाटाकडे येते आणि दिवे घाटाकडे आल्यानंतर पुढे त्या ठिकाणी आपल्याला मल्हारगड लागतो. मल्हारगडाच्या पुढे त्या समोरच्या बाजूला गेलो की वज्रगड, त्या ठिकाणी आपल्याला ढवळगड पाहायला मिळतो आणि ढवळगडापासून जर आपण पुढे गेलो तर त्या ठिकाणी सह्याद्रीच्या उपरांगेतील भुलेश्वर आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे सह्याद्रीच्या उपरांगेमधली ही सगळी देवस्थान आणि या देवस्थानाच्या डोंगर रांगेचा आश्रय घेऊन उमाजी राजांनी, छत्रपती शिवरायांनी मोगलांना आणि उमाजी राजांनी इंग्रजांना सळो की पळ करून सोडलो. तो हाच भाग सह्याद्रीच्या कडे कपारीचा आणि डोंगर दऱ्यांचा हा भाग. येळकोट येळकोट येळकोट! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की! आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा.